शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी अंगद पाटील. तुम्ही पाहू शकता आज आपली घड फवारणी चालू आहे. या ठिकाणी आपण ही तिसरी फवारणी घडावरती देत आहोत. तर यासाठी आपण स्कोर आणि कॉन्फिडॉर हे औषध प्रति अर्धा मिली या पद्धतीने घेतलं आहे. हे बघू शकताय, फक्त आपल्याला त्याच्यावरती धुराळणी करायची आहे आणि दांडा वरची बाजू जी आहे दांड्याची, त्या दांड्यामध्ये त्या गच्यामध्ये सुद्धा पण आपलं औषध जात आहे. अशा पद्धतीने तीन नंबरच्या फवारणीचे काम हा आपले मॅनेजर करत आहेत. अशा पद्धतीने तुम्ही पाहू शकताय की घडावरती फक्त तुषार आपल्याला गेलेले जाणवत आहे. असे डॉ ड्रॉपलेट्स किंवा डॉट त्याच्यात दिसत नाहीत. अशा पद्धतीने फवारणीचे काम सुरू आहे. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.